मम्मा, मी डॉक्टरकडे आली आणि हे I check करायला.
येस, तर आपलं मिसळ छान तयार झालेली आहे.
मी हे गोगल गाय झाडावर येत होत आणि आपले झाड खातात मग.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त मजेत आहोत. आज खूप निवांत असा ब्लॉग बनवत आहे, म्हणजे की हे ऑफिसला गेलेत आणि मुली स्कूलला गेले, तर घरात अगदी छान शांतता आहे. खूप सारी कामं बाकी आहेत, परंतु कधी कधी असं वाटतं ना थोडं शांत रिलॅक्स राहावं. आणि गेले 2-3 आठवडे झालं खूप सारी धावपळ होती, इकडे जा तिकडे जा आणि मग सतत ट्रॅव्हल, त्याच्यामुळं खूप धावपळ होत होती. त्याच्यात असं धावपळ करत करतच मी व्लॉग बनवले असे एकत्र 2-3 दिवसाचे. तर आज निवांत व्लॉग पण बनवत आहे आणि साईड बाय साईड सगळी कामं पण करायची आहेत. परंतु आज मला स्कूलला लवकर जायचं आहे. 10:30 वाजता पुन्हा श्रीमईच्या स्कूलमध्ये जायचं आहे. श्रीमईला पिकअप करून जायचं आहे क्लिनिकमध्ये. आज तिची GGDची अपॉइंटमेंट आहे, त्यामुळं जे रेग्युलर चेकअप असतं, हेल्थ चेकअप मुलांचं, ते असल्यामुळे तिला घेऊन यायचे लवकर 1 तास. आणि मग मी 10:30ला जाईल, 10:45ला तिला पिकअप करेल आणि तिकडून तसंच क्लिनिकला जाईल. आणि मग तिची हेल्थ सगळी चेकअप झाल्यानंतर ना मग पुन्हा घरी येऊन मग तिचं खाणं पिणं, मग शरूला आणायला जाणं, तर असं सगळं दिवसभर चालू राहतं, सतत गडबड गोंधळ. आणि हे माझं बघितलं जास्वंदाचं झाड, त्याला गेल्या वर्षी इतकं सारं रोग पडलेला आणि फुलं खूप आली होती, परंतु त्याच्या असे बारीक बारीक किडे पडले होते ना, तर फुलं उमलूच द्यायचे नाहीत ते. तर मी इथे काय केलं, पुन्हा सगळी माती काढली, खाली दुसरी माती टाकली आणि मग यावर्षी त्याला पुन्हा छान पालवी फुटली आहे आणि कळ्या पण लागलेल्या आहेत 2. तर गेल्या वर्षी पण खूप सारे फुलं आले होते, परंतु तेच उमलतच नव्हते रोग पडल्यामुळे. तर यावर्षी त्यांना छान टचवूड की आता मस्त फुलं येतील. आणि हे पण हे आहे संत्र्याचं झाड, तर त्याची पण सगळी ना थंडीमध्ये सगळी पानं गेली होती आणि एकदम सुकून गेलं होतं. तर मला वाटलं फुटते की नाही, तर सेम त्याचं पण कुंडी चेंज केली, माती चेंज केली मार्च महिन्यामध्ये आणि त्याला पण छान पालवी फुटली आहे. इथं मी अशा प्रकारे नवीन रोपं तयार केली आहे. ह्याची ना ब्रांच कट करून, फांदी कट करून लावली होती एक अशी मुळी, तर तिला पण नवीन असे पालं आली. तर ह्या फुलाच्या झाडाला पण खूप सारी फुलं आलेली आहेत, एकदम भरून गेले. तर रोज देवपूजेला मला घरची फुलं भेटतात. हे एक आणि ऑर्चिडचे, ते ऑर्चिड्स गेल्या 2 वर्षांपासून आणलेली फ्लॉवर्स म्हणजे झाडं आहेत आणि त्याला काही आपल्याला जास्त मेंटेनन्स ठेवावं लागत नाही, म्हणजे की जास्त पाणी लागत नाही, काही नाही. फक्त थोडंसं त्याला असं भुसा वगैरे टाकायचा लाकडांचा आणि थोडं थोडं पाणी घालायचं, तर मस्त बहरलेत फुलांनी. तर असे फुलं बघून, घरात सगळी हिरवीगार झाडं बघून छान वाटतं. परंतु एक काम झालं की खूप सारखा पाऊस आहे, गेले 1-2 आठवडे. त्यामुळे ना आपलं फ्रंट यार्ड आहे, म्हणजे जे गार्डन आहे समोरचं, तर तिथं इतकं सारं गवत साचलेलं आहे आणि झालंच नाही काढायला. तर आज वेळ मिळाला तर आज ते सगळं गवत वगैरे कट करून घेईल, क्लीन करून घेईन, झाडून घेईन. मागचं कसं मागे खूप साऱ्या भाज्या लावल्या, त्यामुळं रोज तिकडे जाणं होतं, तिथं सगळी घाण काढणं किंवा आलेलं गवत काढणं आणि सगळी क्लिनिंग करणं, तिथे लक्ष असतं. कारण स्वयंपाक करून झालं की मागच्या साईडला मुली खेळत असतात, मग त्यांना पाहत पाहत तिकडे लक्ष जातं. परंतु पुढचं कसं की आलोच घरात, डोर लावलं की पुढे जास्त लक्ष राहत नाही. परंतु खूप सारे आता गवत आले तर ते काढायची गरज आहे, तर ते आज करून घेईल. परंतु आता आधी आज उपवास आहे, गुरुवार असतो माझा, त्यामुळं आता काहीतरी फराळीचं बनवेल, जी क्लिनिंग राहिली ती करेल आणि मग अर्ध्या तासात निघायचं आहे पुन्हा श्रीमयीला घेण्यासाठी. तर आज दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून.
मम्मा, आम्ही डॉक्टरकडे आले आणि हे आईज चेक करायला.
येस.
हा, मग दीदी आणि पप्पा.
दीदी आणि पप्पा ऑफिसला गेले, दीदी स्कूलमध्ये गेली.
दीदीशी पप्पा कुठे गेले?
ऑफिस. आता आलो आम्ही इथे क्लिनिकमध्ये, GGD म्हटलं जातं लहान मुलांचं जे क्लिनिक असतं तिथे. आता वेटिंगला थांबलो आम्ही इथे. आता 5 मिनिट आधी आलेलो आहोत. स्कूलमधून इतकी फास्ट सायकल चालवली की उशीर होऊ नये म्हणून, आणि ऑन टाईम येऊन पोहोचलो.
आम्ही आईज चेक करायला आलो.
येस. तर क्लिनिकमधून आलेत. काय जेवते श्रीमा तू आत्ता? आत्ता खाते श्रीमू गवारीची भाजी आणि पोळी.
नाही का वराळीची बाजू नाही वराळीची बाजू.
गवारीची भाजी, येस. आणि काल ग्रॉसरी आणली आहे, 5 किलो बटाटे, तिकडे 10 किलोचं पीठ ठेवले, आता हेही भरायचं राहिलेलं आहे. हो किती <laughs> असेच पडले पॅकेट्स.
नाही.
आता हे सगळं जिथले तिथे परत ठेवायचं आहे. कुठे गेली तू श्रीमी? खाली हळूच ये बाहेर आधी आणि मग बोल माझ्याशी.
आम्ही इथे फाईन करत होते.
का बरं इथं हाईड केलंस तू?
मी विकास मला तू येत होती मला फाईन करायला.
पण श्रीमी बेड खाली थोडी लपतात. तुला मी वरती चेंज करायला पाठवलं ना कपडे. आता मी श्रीमयीला कपडे चेंज करायला वर पाठवलं आणि मी इकडे दुसऱ्या रूममध्ये काम करत होते, तर ती म्हटली फाईन कर. मला वाटलं ती नेहमीप्रमाणे लपून बसते कोपऱ्यात, तिथे लपली असेल, तर आज जास्तच कहर केला. आज अगदी बेडच्या खाली जाऊन बसली आहे पोरगी. आणि याच्या आधी पण एकदा शर्वरी एका फ्रेंडच्या घरी गेलतो तेव्हा अशी बेड खाली लपून बसली होती आणि मग तिला येता येईना बाहेर. तर अशा पोरीना त्रास वाढवून ठेवतात आई बाबाचा. चल लवकर चेंज करून ये. हे डॅडीने काय म्हणून आणलं म्हणजे <laughs> मेकअप किट. मेकअप कर.
मध्ये सापडलं, दिसलं मला, असंच म्हणलं तिच्याकडे नाही आहे,
<laughs>
सर्वरीकडे नाही आहे ना.
माझ्यापाशी ऑलरेडी आहे.
कुठे आहे?
माझ्या पार्टीला भेटले.
भेटले होय, मला माहितच नाही हे तुम्हाला. व्हॅक्युम क्लीनर होता.
हे माझ्यासाठी.
अगं नाही, आपल्या घरासाठी सांगतोय ग.
ओके, मला वाटलं मेकअप मध्ये.
तुझ्यासाठी काय कपडे होते किंवा मग तुला पण माहिती
हो,
हे अजून भेटलं.
लिडल मध्ये कुठं काय असणार.
मी म्हणते मेकअप बॉक्स माझ्यासाठी पण घेऊन या.
असता तर मी आणलं असतं.
ICI पॅरिस एक्सेलचा भारीतला एकदम.
मी लिडल मध्ये जाणार माणूस, कुठं आयुष्य आहे पॅरिस.
हे
मी पण जेवण करतो, खूप जोराची भूक लागलेली आहे. जेवण केल्यानंतर ना मग आता
नाही, जेवण करायचंच ब्लॉगिंग मला आणि जेवायचंच नाही.
थोडं सुधरेल. का ग?
Because मी खूप पोट बोलले माझं, मी आता
पोटभर जेवण केलं ना तू ऑलरेडी?
हा, आम्ही ट्रीट खाऊ शकतो मग.
हो, नाईस.
मिळू मिळू.
हो का? जेवायसाठी घेतलेलं आहे वाढून गवारीची शेंग, वरण, थोडीशी इथे शेव घेतलेली आहे आणि इथे थोडासा राईस, पोळी आणि इथे बेसन पोळी, थोडेसे गाजर. Good morning. दुसऱ्या दिवसाचे 11 वाजलेत. सकाळची सगळी कामं आटपत आले, तर फक्त स्वयंपाक राहिला आहे. आणि आज जेवणामध्ये बनवत आहे मिसळ, कारण की त्या दिवशी आमच्या ज्या पाहुणे आहेत त्यांनी मस्त असं साताऱ्याचं फरसाण आणून दिलेलं आहे. आणि मिसळ खायची मजा तेव्हाच आहे जेव्हा चांगलं फरसाण असतं, जे मिसळसाठी आपण वापरतो. इथे आम्ही मिक्स फरसाण आणतो, नंतर ना ती मिसळ बनवतो, पण ती टेस्ट येत नाही त्याच्यात. आपल्या इकडल्या फरसाणात कसं छान पापडी असते आणि सगळं असं एकदम असं मिसळमध्ये टाकलं की ते विरघळतं फरसाण, तर ते आहे. तर म्हटलं की आज मस्त काल मटकी भिजायला टाकली होती, तिला थोडे थोडे मोड आले, तर मस्त झणझणीत मिसळ बनवूया. दुपारीच करते, म्हणजे की रात्री पाव खाण्याचं टेन्शन नाही, दुपारीच खाऊन घेणार मिसळ पाव. तर पाव आणायचे आहेत. आधी मी मिसळची सगळी तयारी करणार, भाजी बनवणार आणि नंतर जाऊन पाव घेऊन येणार आहे. आणि काल मी म्हटलं होतं ना जास्वंदाला आपल्या कळ्या आल्या, त्यातलं आज एक फूल उमललेलं आहे. हे बघा,
आम्ही पाय घेऊ ना.
हां, हे बघा मस्त असं फूल उमललंय.
उमले उमले.
आता ही कळी पण दुसरी उमलेल 2 दिवसात. शिमूला आज सुट्टी आहे स्कूलला, तर ती पण आता आंघोळ करून आली आहे, हो की नाही?
हा, आणि मी हे ड्रेस घातले.
हो, छान छान.
तू पण, तू सर्व कमीस घातली.
हो, आज मी पण सलवार कमीज घातला ना. खाली उतर.
त्यांनी सर्व कमीस घातले नसते ते फिरते.
हात करून बोलायचं नाही असं, बाहेरून जाणाऱ्या येणाऱ्यांना रागवतील ते. चल तुझी वेणी घालूया आपण आधी. चल ये.
मी तिकडे.
हो ये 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 जम्प. मिसळ बनवण्यासाठी वाटण करायचे आपल्याला आणि वाटण्यासाठी येथे मी कांदा ठेवलेला आहे भाजण्यासाठी. इथे थोडेसे तीळ भाजून घेतले आणि येथे थोडंसं खोबरं, ते थोडंसं गॅसवरती भाजले आणि टोमॅटो. तर आता हे कांदा छान लाल झाला की मग थोडंसं याला गार होऊन द्यायचं आणि नंतर वाटण करायचं.
काय झालं?
तू मला मिक्की बोलली नव्हती because तू मला मिक्की बोलली नव्हती.
I am so sorry. तुला आता मी मिक्की बोलणार आणि तू मला काय बोलणार?
Minnie Mouse.
Okay done. <laughs> तर आपलं मिसळ छान तयार झालेली आहे, मस्त अशी झणझणीत कट आलाय गरमागरम मिसळ येथे आणलेले आहेत. आता मी आणि श्रीमईने जाऊन पाव. श्रीमई इथे रेडी झालेली आहे मिसळ पाव खाण्यासाठी. फरसाणचा डबा दे.
मला त्याच्यात शेव भाजी पाव बरं.
ठीक आहे देते. तर इथे घेतले आपलं मस्त लिंबू, कांदा आणि
लिंबूची भाजी करायची दिवी.
श्रीमईला द्यायचं आहे याच्यामध्ये मिसळ पाव. दे मम्मा देते. आधी एवढीच फिनिश करायची, ही संपल्या आई अजून देणार.
मग
ठीक आहे, तुला पाव देते, एक मिनिट थांब.
Mickey Mouse.
आता नीट बसा आणि सुरू करा. हे तुझा ग्लास पाण्याचा.
हे मी पाव आणि हे शेव घेतली.
ठीक आहे, खा आता, करा सुरू. फू मारून. ओके, गरम आहे. <laughs>
नुसती स्मॅश करणार होती.
मी पण घेतले आता गरमागरम मिसळपाव खाण्यासाठी. श्रीमई आणि मी जेवतो, कारण डॅडींची अजून मीटिंग नाही संपली. तर मी म्हटलं की आता भूक लागली तर खाऊन घ्यावं. श्रीमईला कंपनी देते मी आणि मिसळ बघून मलाही राहावं ना, तर चला जेवण करतो आम्ही आता. मस्त मिसळवरती ताव मारतो.
मी कर.
पोटभर जेवण करून झालेलं आहे. आता किचन वगैरे आवरायचं आहे. ग्रॉसरी आणलेली आहे ती भरून ठेवायची जिथल्या तिथे. आणि इथे मुगाला छान मोड आले तर ह्याला पण डब्यामध्ये घालून ठेवायचे. तर आता गरमी असल्यामुळे मस्त एकदम मोड येतात सगळ्या कडधान्यांना. तर आता हे मूग मी उद्यासाठी केलेले आहेत, म्हणजे उद्या भाजीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. याची छान उसळ बनवायची. आणि इकडे ठेवलेली आहे उडदाची डाळ आणि तांदूळ भिजण्यासाठी, म्हणजे उद्या शनिवार आहे त्यामुळे उद्याचा नाश्ता इडली किंवा डोसा होईल. जेवण वगैरे आटपून ना इथे आले बॅकयार्डमध्ये आणि येऊन बघितलं तर बटाट्याची काय काय पानं खाल्लीत म्हणून ह्या सगळ्या मोठ्या.
ब्लॉगी ब्लॉगी तिकडून मला विंडोतून दिसलं होतं, आजोबा आणि आजी दिसले होते.
हां ठीक आहे. हो, ते शेजारचे बोलत होते तिच्याबरोबर. तर इथे त्या सगळ्या कुंड्या हलवल्या आणि गोगलगाय आहेत ना त्या ह्या कुंड्यांच्या खाली जाऊन बसतात, दिवसा रात्री येतात आणि सगळी आपली भाजींची पालं वगैरे असतात ना ते खातात. तर गेल्या वेळेस मी म्हटलं तो गोगलगायांपासून हे करण्यासाठी सतत लक्ष द्यावं लागतं गार्डनमध्ये. तर म्हटलं होतं इकडं पण Netherlands मध्ये पण गोगलगाय असतात का? तर येस, तुम्हाला दाखवते. हे बघा, मी आत्ता ना तिकडून इथं झाडून आली तर ही इथे येऊन बसली आहे. कुंडी सरकवली तर पाहायचं तुम्हाला किती सारे गोगलगाय आहेत. हे बघा, इथल्या इथं 3 गोगलगाय आहेत ह्या कुंड्यांखाली आणि प्लस त्यांची पिल्लं पण असतात अशी छोटी छोटी.
I want to see goggle गाय.
हे बघ, हे तिचं पिल्लू आहे. आता मी हे सगळे सुपलीत भरून
मला खायचंय गोगल गायला.
बघ कसं चालली. तर आता यांना सगळ्यांना मी भरणार सुपलीमध्ये आणि बाहेर नेऊन टाकणार आहे.
मी हे गोगल गाय झाडावर येत होत आणि आपले झाडे खातात मग.
हो ना, किती सारे निघाल्या गोगल गाय बघा, एवढ्या साऱ्या.
हा, एवढे सारे हे बी
हां बघ ना, आणि सारखं येतं झाडांवर. आता यांना बाहेर नेऊन टाकूया आपण, ठीक आहे?
इथे स्टोरेज.
मी चावी आणते, स्टोरेजच्या बाहेर फेकूया.
हा
स्कूलमधून आल्या आल्या काय सुरू झाले हे?
मेकअप
<laughs>
मला आवडत. आता मी स्वतः काय
आता खायचं पण वेळ लावलेली लिपस्टिक लगेच.
मी
<laughs>
पुसली.
अरे अरे अरे, कशाला ताईकडून करून घेतलं मग?
दीदी नुसतं काय करणं होत.
नको करू दीदी, हे घे, जायचं आपल्याला क्लासला आता.
मी पण येऊ?
हो, आता ताईला क्लासला सोडायला जायचं ना. दीदी खाऊन घे पटकन ना आधी. आता बाहेर रपरप पाऊस पडायला लागलाय, 4 वाजलेत आणि पाऊस पडतोय, त्यामुळे आता गप्प बसलेलो आहोत. शर्वरी गेली बाबासोबत ड्रॉइंग क्लासला. बाबा बोलले की पाऊस येतो तर कारने सोडतो. शिमूचं चाललेलं आहे खेळणं आणि माझी चालू आहे आवरा आवर. आता जास्त स्वयंपाक नाही करायचा कारण दुपारी मिसळ केलेली आहे, फक्त वरण भात असं लावेल मुलींसाठी.
घेऊन जाते.
<laughs> चला चला, आम्ही आता क्लासवरून चाललोय घरी, हो की नाही?
ओके.
दीदीचा क्लास संपला आता आणि नको रण नको. फुलं किती सुंदर आले ते तिथे. शरूला ड्रॉइंग क्लासमधून पिकअप केला आणि घरी जाता जाता लगेचच भोपळा घ्यायला. उद्या आपल्याला सांबर करायचं आहे, त्यासाठी इंडियन स्टोअरमध्ये पण एक राऊंड मारला आणि इथून तिथून मुलींचं धावपळ चालू आहे, पळत सुटलेले आहेत. तर हा व्लॉग आम्ही येथेच थांबवतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आवडला तर चॅनलला लाईक, शेअर नक्की करा.